आज रामनवमी. संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये रामजन्माचा आनंद आणि त्याचबरोबर फार मोठा उत्साह आणि जल्लोष आहे. यामध्ये आपल्याला दिसलं की गेल्या वर्षीच श्री रामललांची प्रतिष्ठापना अयोध्येत झाल्यामुळे एक आगळा वेगळा उत्साह होता आणि गावागावापर्यंत ही माहिती आणि त्या उत्साहाचं सगळं वारं पोचलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी रामजन्माच्या संपूर्ण या सोहळ्याच्या निमित्ताने पूजा अर्चा, दान धर्म, याग अशा अनेक गोष्टी चाललेल्या आहेत. आमच्या घरी मॉडेल कॉलनीमध्ये आज आम्ही संध्याकाळी रामलल्लांच्या आरतीचं प्रयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी समाजातील मान्यवर आणि शिवसेनेचे पदाधिकारी यातील अगदी मोजक्या निमंत्रितांना आम्ही बोलावलेलं आहे आणि त्याच मार्फत महाराष्ट्रामध्ये लोकांच्या आत्महत्या थांबाव्यात, हिंसाचार थांबावा, समाजात एकोपा राहावा या दृष्टिकोनातून आम्ही रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण, श्री लक्ष्मण आणि हनुमानजी यांच्याकडे मी प्रार्थना करते आणि महाराष्ट्रातील सर्व हिंदू धर्मियांना तसंच जनतेला मनापासून शुभेच्छा देते. आणि प्रभू रामचंद्र जसं एकपत्नी व्रत होतं त्यांचं, त्याप्रमाणे महिलांना अधिकार देण्याच्या बरोबरच सीतामाईंप्रमाणे श्रद्धा आणि कष्ट याचबरोबर विद्वत्ता, धाडस हे देखील सामान्य महिलांच्यापर्यंत यावं अशा प्रकारे मी प्रार्थना करते.